गेल्या वर्षभरापासून चर्चेत असलेलं वक्फ सुधारणा विधेयक आज अखेर लोकसभेत सादर करण्यात आलंय. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी हे सुधारणा विधेयक लोकसभेत सादर केलंय. त्यावर सभागृहात चर्चेसाठी 8 तास देण्यात आले आहेत. सत्ताधारी आणि विरोधी बाकावरील खासदारांमध्ये होणारी ही चर्चा वादळी ठरण्याची शक्यता आहे. या विधेयकाला इंडी आघाडीच्या वतीने विरोध करण्यात आला आहे, तर सत्ताधाऱ्यांनी हे विधेयक मंजूर करण्यासाठी जोरदार तयारी केलेली आहे. हे विधेयक नेमकं काय आहे, त्याचं उद्दिष्ट काय आहे, या कायद्यात सुधारणेची गरज का आहे, याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. देश स्वतंत्र झाल्यानंतर 1954 सालात वक्फ कायदा लागू झाला. मात्र त्याही पूर्वी वक्फचे नियमन करणारा पहिला कायदा ब्रिटिश राजवटीत 1923 मध्ये लागू झाला होता, ज्याचे नाव मुसलमान वक्फ कायदा 1923 असे होते. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1954 मध्ये स्वतंत्र वक्फ कायदा करण्यात आला होता. तसेच केंद्रीय वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली. 1995 मध्ये नरसिंहराव सरकारनं 1954चा कायदा रद्द करत नवीन वक्फ कायदा मंजूर केला, ज्यामुळे या बोर्डाला व्यापक अधिकार दिले गेले. या कायद्यामध्ये 2013 साली दुरुस्तीही करण्यात आली होती. यानंतर दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी वक्फ सुधारणा विधेयक 2024 आणि मुस्लिम वक्फ रद्द विधेयक 2024 अशी दोन विधेयके लोकसभेत सादर करण्यात आली होती. 1995च्या कायद्यात सुधारणा करून देशातील वक्फ मालमत्तेचे प्रशासन आणि व्यवस्थापन सुधारणे हे या दुरुस्ती विधेयकाचे उद्दिष्ट आहे. त्यांचा उद्देश या बोर्डाचे काम सुलभ करणं आणि मालमत्तांचं कार्यक्षम व्यवस्थापन सुनिश्चित करणं असं आहे. 1995मध्ये सुधारणा करणं जेणेकरून वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापनात उद्भवणाऱ्या समस्या आणि आव्हानं सोडवता येतील. तसेच या मालमत्तांचे व्यवस्थापन अधिक प्रभावी आणि पारदर्शक करण्यासाठी पूर्वीच्या कायद्यातील उणीवा दूर करणे आणि या बोर्डाच्या कार्यक्षमतेत सुधारणा करून कायद्याच्या नावात बदल करणे, वक्फच्या व्याख्या अद्ययावत करणे, नोंदणी प्रक्रियेत सुधारणा करणे, या व्यवस्थापनात संगणकीकरण करणे, GIS मोजमाप करणे, ERP प्रणालीचा वापर करणे आवश्यक आहे, ज्यामुळे मालमत्तेचे योग्य व्यवस्थापन आणि देखरेख करता येईल. भारतातील वक्फ मालमत्तेचे प्रशासन आणि व्यवस्थापन या वक्फ कायदा 1995 द्वारे नियंत्रित केले जाते, जो केंद्र सरकारद्वारे लागू आणि नियंत्रित केला जातो. या व्यवस्थापनामध्ये सहभागी असलेल्या प्रमुख प्रशासकीय संस्थांमध्ये केंद्रीय वक्फ परिषद, जी सरकार आणि राज्य वक्फ बोर्डांना धोरणांवर सल्ला देते, परंतु वक्फ मालमत्तांवर थेट नियंत्रण ठेवत नाही. यानंतर असतात राज्य वक्फ बोर्ड, जे प्रत्येक राज्यातील वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन आणि संरक्षण करतात. यानंतर येतं वक्फ न्यायाधिकरण, ही मालमत्तेशी संबंधित वाद हाताळणारी विशेष न्यायिक संस्था आहे. ही संपूर्ण प्रणाली व्यवस्थापनाचे आणि समस्यांचे जलद निराकरण सुनिश्चित करण्यासाठी काम करते. तर अशा या बोर्डात किंवा वक्फ कायद्यात सुधारणा करणे का गरजेचे आहे हे जाणून घेणे तितकंच महत्त्वाचे आहे.
केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी आज वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेत सादर करताना या सुधारणा विधेयक कोणत्याही धर्माच्या विरोधात नसल्याचं म्हटलंय. तसेच ते पुढे म्हणाले की वक्फ बोर्डाच्या प्रशासकीय कामात सुटसुटीतपणा आणि सुधारणा करण्यासाठी हे विधेयक आणले गेले आहे. या विधेयकाच्या माध्यमातून वक्फच्या मालमत्ता नियंत्रित केल्या जाणार नाहीत, अशी स्पष्टोक्ती मंत्री रिजिजू यांनी दिली आहे. त्यामुळे वक्फ बोर्डात सुधारणांची आवश्यकता असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. या संदर्भातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे लक्षात घेतले पाहिजे. पहिला मुद्दा म्हणजे वक्फ मालमत्तेची अपरिवर्तनीयता. एक बार वक्फ हमेशा वक्फ या सिद्धांतामुळे आजवर अनेक विवाद उभे राहिले, जसे की बेट द्वारकामधील बेटांवरील मालकीचे दावे, विशेषतः वक्फ बोर्डाशी संबंधित, ज्यांना न्यायालयाने देखील विवादास्पद मानलं आहे. एक बार वक्फ हमेशा वक्फ या तत्वानुसार एकदा मालमत्ता वक्फचीच असल्याचं घोषित झाल्यास ती कायमची त्यांच्याच मालकीची राहते, ज्यामुळे ती अपरिवर्तनीय बनते. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे कायदेशीर विवाद आणि गैरव्यवस्थापन. वक्फ कायदा 1995 आणि त्याची 2013ची दुरुस्ती ही अधिक प्रभावी ठरली नाही. याचं कारण म्हणजे यामध्ये कायदेशीर विवाद आणि गैरव्यवस्थापनाच्या समस्या आहेत, ज्यामुळे वक्फच्या मालमत्तेचे योग्य व्यवस्थापन होत नसल्याचे दिसून येते. वक्फ कायद्यामुळे या बोर्डाला कोणत्याही मालमत्तेवर हक्क सांगण्याचा अधिकार मिळतो, ज्यामुळे मालमत्तेचे वाद वाढतात. या न्यायाधिकरणाने घेतलेल्या निर्णयांना उच्च न्यायालयातही आव्हान देता येत नाही, ज्यामुळे पीडित पक्ष अन्यायग्रस्त होतो. यामुळे वक्फ व्यवस्थापनातील पारदर्शकता आणि जबाबदारी कमी होते. वक्फ मालमत्तेच्या मालकीचे योग्य पुरावे नसल्यामुळे अनेकदा गैरव्यवस्थापन आणि मालमत्तेवरील हक्काचे वाद निर्माण होतात. या मालमत्तेचे योग्य व्यवस्थापन होत नाही, ज्यामुळे मालमत्तेचा गैरवापर होतो. वक्फच्या मालमत्तेच्या उत्पन्नाचा योग्य वापर होत नाही आणि ते मालमत्तेच्या उद्देशासाठी वापरले जात नाही. बोर्डाच्या कामकाजात पारदर्शकता नसते, ज्यामुळे भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार होण्याची शक्यता वाढते. पुढची महत्त्वाची बाब म्हणजे वक्फ मालमत्तांचे अपूर्ण सर्वेक्षण. सर्वेक्षण आयुक्तांचे काम निकृष्ट असल्यानं विलंब होत आहे. तसेच गुजरात आणि उत्तराखंड सारख्या राज्यांमध्ये अद्यापही सर्वेक्षण सुरू झालेलं नाही. 2014मध्ये आदेश दिलेले सर्वेक्षण उत्तर प्रदेशात अद्यापही प्रलंबित आहे. तज्ज्ञांचा अभाव आणि महसूल विभागातील अयोग्य समन्वय यामुळे नोंदणी प्रक्रिया ही मंदावली आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वक्फ कायद्याचा गैरवापर. काही राज्य वक्फ मंडळांनी त्यांच्या अधिकारांचा गैरवापर केलाय, ज्यामुळे समुदायात तणाव निर्माण झालाय. वक्फ कायद्याच्या कलम 40च्या अंतर्गत खाजगी मालमत्तेला वक्फ मालमत्ता म्हणून घोषित करण्याचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर झालाय, ज्यामुळे कायदेशीर विवाद निर्माण झाले, अशांतता निर्माण झाली. वक्फ कायद्याच्या नियमानुसार एकदा जमीन या बोर्डाकडे गेली की ती परत करता येत नाही. भारतातील वक्फ बोर्डाकडे सर्वाधिक मालमत्ता असून या बोर्डाला भारतात जेवढे अधिकार आहेत तेवढे जगातील इतर कोणत्याही देशात नाहीत. या बोर्डाच्या कामकाजात गैरव्यवस्थापन, लाचखोरी आणि मालमत्तेची नोंद नसणं यांसारख्या अनेक समस्या आहेत.
या जमिनींवरील बहुतांश मालमत्तेची कागदपत्रेही उपलब्ध नाहीत. त्यामुळे अनधिकृत रहिवाशांची अनेक प्रकरणं उद्भवतात. वक्फकडे एकूण किती जमीन आहे याचा अभ्यास केला तर समोर येणारा तपशील हा अचंबित करणारा आहे. भारतीय रेल्वेकडे एकूण 33 लाख एकर जमीन तर भारतीय सैन्याकडे 17 लाख एकर जमीन आहे. यानंतर वक्फ बोर्ड हे देशातील सर्वाधिक मालमत्ता असणारे तिसरे जमीन मालक आहे. वक्फ बोर्डाकडे एकूण 9.4 लाख एकर जमीन असल्याची माहिती आहे. अंदाजे जवळपास 1.2 लाख कोटी रुपयांची ही मालमत्ता आहे. 2009 पर्यंत या बोर्डाकडे 4 लाख एकरांची जमीन होती, जी अवघ्या काही वर्षांमध्ये दुपटीनं वाढली. याची प्रमुख कारणं म्हणजे या कायद्यातील त्रुटी आणि गैरवापर आहे. सध्या देशातील वक्फ मंडळांना मालमत्तांमधून 200 कोटी रुपयांचा वार्षिक महसूल मिळतो. गेल्या 75 वर्षात या मंडळाकडे असलेल्या जमिनींची संख्या ही 35,000हून आता सुमारे 10 लाख जमिनीच्या तुकड्यांवर जाऊन पोहोचली आहे. त्यातील अनेक जमिनी या मंडळांनी बळकावल्याचा दावा JPCतील काही सदस्यांनी केला होता. आता पुढे 8 तासांच्या या चर्चेनंतर काय निर्णय होणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागले. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.